राहुरी फॅक्टरी परिसरात अवैध गावठी कट्टा बाळगताना एक आरोपीस अटक, राहुरी पोलीस स्टेशनची कारवाई. सविस्तर घटना अशी की दिनांक 8/2/2025 रोजी रात्री 10 वाजता पोलीस निरीक्षक ठेंगे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राहुरी फॅक्टरी परिसरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एक इसम देशी बनावटीचे गावठी पिस्तूल बेकायदेशीर विनापरवाना स्वतःजवळ बाळगत आहे. अशी बातमी मिळाल्यामुळे पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी तात्काळ पथक तयार करून राहुरी फॅक्टरी परिसरात खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्यानं पथकानं बातमीच्या ठिकाणी सापळा लावून इसम नामे गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज, वय 24, राहणार गजानन वसाहत, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात 30,000 रुपये किमतीचा देशी बनावटीचं गावठी पिस्तूल व 3,000 रुपये किमतीचे तीन जिवंत काडतूस मिळून आले. सदर इसमाविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास अटक करण्यात आली आहे. आपण पाहतात India Super News Marathi. Bureau report, Imran शेखसह मुनीर सय्यद.